पण दुसऱ्या बाजूने काही लोक जात पात धर्म भाषा याच्यातून माणसा माणसामध्ये एक प्रकारचा अंतर वाटायला लागलेली आहे आणि हे मोठं संकट आहे समाजाचं. या परिषदेचं वैशिष्ट्य हे की समतेचा विचार करणारी परिषद, ऐक्याचा विचार करणारी परिषद. महाराष्ट्र एका दृष्टीनं भाग्यवान राज्य आहे. तुम्ही आम्ही भाग्यवान आहात ज्यांची नावं मी या ठिकाणी घेतली. मग फुले असतील, सावित्रीबाई असतील, शाहू महाराज असतील, आंबेडकर असतील, अनेक अशा विभूती या ठिकाणी होऊन गेल्या की त्यांनी एक कर्तृत्वाचा नवीन रस्ता जनतेला दाखवला. आणि हा दाखवत असताना त्याच्यामध्ये कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या भाषेचा हा विचार कधी केला नाही. स्त्री पुरुष सुद्धा कधी विचार केला नाही. पण कर्तृत्व हा मक्ता फक्त पुरुषाचा नाही. कर्तृत्वाचा मक्ता या देशामध्ये, जगामध्ये स्त्रियांनी सुद्धा सिद्ध केलेला आहे. या देशामध्ये अनेक स्त्रिया या सगळ्यांना होऊन गेल्या. आणि म्हणून ज्या वेळेला समतेचा विचार मांडायचा, एकतेचा विचार मांडायचा, त्या एकतेच्या आणि समतेच्या विचारामध्ये स्त्रीला वगळून कसंही चालणार नाही.